नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the officer your personal मेंटरच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अकरा एप्रिल, आजच्या दिवशी भारताचे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती. अंधाराच्या गर्तेत सापडलेल्या समाजाला उजेडात आणण्याचं सर्वप्रथम काम कोणी केलं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. तर आज त्यांच्याविषयी आपण महत्त्वपूर्ण अशी बाबी जाणून घेणार आहोत. त्यांची जयंती असल्या कारणाने आपल्या या छोट्याशा सेशनमध्ये त्यांच्याबद्दलचा त्यांच्या कार्याचा आढावा घेणं हे शक्य नाहीये, मात्र आपण त्यांनी केलेलं उल्लेखनीय कार्य असं जाणून घेणार आहोत. त्यांच्या त्यांनी दिलेलं योगदान या समाजाला चांगलं म्हणजे एका योग्य दिशा देण्याचं काम जे केलेलं होतं महात्मा ज्योतिबा फुले यांनी, तर त्यांचा त्यांच्याबद्दलचं कार्य शैक्षणिक विषय कार्य असेल, शेतीविषयक कार्य असेल, तसेच अनेक लिखाणाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा त्यांनी प्रयत्न जो केलेला आहे तर ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. अनेक कार्य त्यांनी केलेलं आहेच, मात्र एक सर्वात मोठं कार्य ज्याचा आपण म्हणजे ज्याचा उल्लेख वारंवार करता येईल आणि आज जो आपला देश प्रगतीपथावर आहे आणि त्या प्रगतीपथावर नेण्याचं काम जे आहे सुरुवातीला कोणी केलं असेल, कोणाच्या माध्यमातून, तर ते त्यांचा उल्लेख निश्चितपणे आपण या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा या ठिकाणी करावा लागेल. याआधी आपण पाहतोय सर्वात उल्लेखनीय कार्य म्हणजेच कोणतं, तर स्त्री शिक्षणाविषयीचं. स्त्री शिक्षण आज आपण पाहतोय पुरुषांच्या बरोबरीने बरोबरीने म्हणण्यापेक्षा आज पुरुषांच्या पुढेही प्रत्येक क्षेत्रामध्ये उद्योग असेल, चित्रपट असेल, शिक्षण असेल, विज्ञान तंत्रज्ञान असेल, अशा अनेक ठिकाणी महिलांचं उल्लेखनीय कार्य आपल्याला पाहायला मिळतं. तर त्याचं सर्व श्रेय जे आहे तर पहिल्यांदा कोणाला दिलं गेलं पाहिजे, तर ते महात्मा ज्योतिबा फुले यांना दिलं गेलं पाहिजे. आज तर आपण पाहतोय भारताला पंतप्रधान पहिल्या मंत पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, त्यानंतर राष्ट्रपती देखील देशाच्या होऊन गेलेल्या होत्या, त्यानंतर I P S महिला अधिकारी किरण बेदीबद्दल आपण जाणून आहोतच. तसेच आता तुर्तास उदाहरण घ्यायचं झाल्यास आपल्याला पाहायला मिळतं सेबीच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण आहेत, तर आज पदावरती देखील आहेत त्या माधवी पुरी बुच. तसेच C S I R Council of Scientific Industrial रिसर्चच्या पहिल्या महिला महासंचालक कोण आहेत, तर कलाई सेल्वी नल्लाथंबी नल्लाथंबी कलाई सेल्वी हे आहेत. तर अशा अनेक क्षेत्रामध्ये महिला आपल्याला म्हणजे त्यांची भूमिका या ठिकाणी महत्वपूर्ण भूमिका आपल्याला दिसून येते. तसेच मदर तेरेसा यांना शांततेसाठी नोबेल पुरस्कारही आपल्याला पाहायला मिळतो. असे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. मात्र ह्या महिलांनी ज्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली शिक्षणाच्या माध्यमातून, तर त्याचं सर्वप्रथम श्रेय जे आहे ते महात्मा ज्योतिबा फुले यांनाच द्यावं लागेल. स्त्री स्त्री शिक्षणाबरोबरच प्राथमिक शिक्षणाचे देखील त्यांनी हट्ट धरलेला होता. विल्यम हंटर कमिशन समोर साक्ष देत असताना त्यांनी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची मागणी केलेली होती. त्या काळामध्ये ज्यावेळेस स्त्रियांना घराबाहेर पडण्यास सुद्धा मुभा नव्हती, अशा वेळेला स्त्री शिक्षणाचं जे शिवधनुष्य म्हणू आपण त्यांनी पेरलेलं होतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांविषयी त्यांचं कार्य आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. शेतकऱ्यांसाठीचं महत्वाचं कार्य करत असताना शेतकऱ्यांच्या वेशामध्ये जाऊन त्यांनी ब्रिटिशांपुढे काही मागण्या देखील केलेल्या होत्या. त्या प्रथम त्यामध्ये दुष्काळग्रस्त भागामध्ये देखील आपण पाहिलं होतं विक्टोरिया बालकाश्रमाची स्थापना त्यांनी केलेली होती. दुष्काळग्रस्तांच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी ती स्थापना केली होती विक्टोरिया बालकाश्रमाची. त्याचबरोबर शेतींना म्हणजे काही पिकांचं नुकसान होण्या होईल त्या कारणाने पक्ष्यांचा म्हणजे पक्ष्यांपासून पिकांसाठी संरक्षण देण्यासाठी त्यांनी बंदुकीची परवानगी द्यावीत अशी देखील मागणी केलेली होती. तसेच कालवा असेल, म्हणजे धरणे असतील, हे बांधून देण्याकरिता ब्रिटिशांपुढे प्रामुख्याने त्यांनी मागणी केलेली आहे. शेतकऱ्यांविषयी कार्य असेल, समाजाला एक दिशा देण्याचं काम असेल किंवा अनेक असे प्रकार आहेत ज्यामध्ये त्यांनी महत्वपूर्ण भूमिका त्यांची आपल्याला दिसून येते. आज शिक्षण असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये आपण प्रगती केलेली आहे, मात्र त्यावेळेला आपण एक जुन्या विचारामध्ये गुरफटून गेलेलो होतो. बदल हा आपल्याला नकोसा होता. चेंज is good आपण म्हणत असतो नेहमीच, परंतु जी बदलाला स्वीकारण्याची तयारी कोणी दाखवली असेल आणि स्वतः ते आत्मसात केली असेल तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्या काळात केलेली होती. आजही रूढी म्हणजे आजही आपण एखादा दिवस कुठला निश्चितपणे असं ठरवतो आणि दिवस तो चांगला आहे का वाईट हा पाहून त्या ठिकाणी त्या दिवसाला आपण काही निर्णय घेत असतो किंवा आपल्या जीवनामध्ये त्या दिवसाला अत्यंत असं मोलाचं स्थान दिलं गेलं जातं. नवीन खरेदी असेल किंवा काही कशाची सुरुवात करायची असेल तर त्या दिवसापासून आपण सुरुवात करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे अजूनही दोनशे वर्षापूर्वी, दीड दोनशे वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्याला सांगून ठेवलेलं होतं, तर तरी देखील आजही आज आपला समाज पुढारलेला काही प्रमाणात नाही असं म्हणता येईल. मात्र त्या काळात त्यांना ते समजलेलं होतं, उमगलेलं होतं आणि त्यांनी आपल्याला योग्य दिशा, एक योग्य वळणावर नेण्याचं काम केलं होतं. ब्रिटिशांच्या माध्यमातून त्यांना या सुधारणेचा त्यांनी म्हणजे सुधारणा करण्याकरिता त्यांचं पाऊल, महत्वाचं पाऊल त्यांनी उचललेलं होतं. त्यांनी स्वतः देखील स्वतःमध्ये बदल त्यांना म्हणजे त्यांना बदल हवासा होता. ते आपण एकाच विचार न जाता एक कुठलीही जर घटना आपल्या आयुष्यात घडत असेल किंवा ती बदल त्या बदलाने आपल्यामध्ये प्रगती होत असेल तर ते लवकर आत्मसात करण्याचं जे त्यांच्याकडे होतं गुण ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्याकडेच होतं. त्यानंतर त्या बरेचसे समाजसुधारक आपल्याला दिसून येतात. मात्र सर्वप्रथम समाज सुधारणेची सुरुवात जर कोणापासून आपल्याला पाहायला मिळते स्त्री शिक्षणाबरोबरच तर ती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्यातून. त्यांनी केलेले असे कार्य हे आपण पाहत असताना थोडक्यात त्यांच्याबद्दलची माहिती आज त्यांची जयंती असल्या कारणाने आपण ती नोट करून घेणार आहोत. तर पाहूया आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी माहिती घेत असताना सर्वप्रथम त्यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला तर आपण ते नोट करून घेऊ. अकरा एप्रिल आजच्या दिवशी अठराशे सत्तावीस या वर्षी पुणे या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. मूळ गाव त्यांचं कटगुण हे होतं सातारामधील. मूळ आडनाव गोरे हे होतं. वडिलांचे नाव गोविंदराव होते आणि आईचे नाव चिमणाबाई होते. ते वयाचे अवघ्या एक वर्षाचे असतानाच त्यांच्या आईचे निधन झालेलं होतं. महात्मा ज्योतिबा फुले त्यानंतर त्यांचं शैक्षणिक कार्य आपण पाहतो ते म्हणजे प्राथमिक शिक्षण घेण्याबरोबर स्वतः शिक्षण घेतल्यानंतरही त्यांनी ज्यावेळेस त्यांच्या निदर्शनास आलं की स्त्री शिक्षण हे किती गरजेचं आहे, त्या काळात त्यांना जे आजही आपण मुलींना शिक्षण दहावी बारावी झालं किंवा एखादं ग्रॅज्युएशन झालं, चांगलं स्थळ आलं म्हणून लग्न करून तिचं सेटलमेंट पाहत असतो. मात्र त्या काळामध्ये त्यांनी स्त्री शिक्षणाचा जो हट्ट धरलेला होता, स्त्री शिक्षणासाठी जे मोलाचं कार्य केलं होतं तर ते किती महत्वपूर्ण होते आपल्याला लक्षात दिसून आपल्याला दिसून येतं. तर पुढे आपण कार्य पाहत असताना महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी आपण नोट करून घेऊ. त्याआधी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याशी त्यांचा विवाह झालेला होता. वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी अठराशे चाळीस या वर्षी धनकवडीच्या खंडोजी नेवसे पाटील यांची कन्या सावित्रीबाईंशी त्यांचा विवाह झालेला होता. तर त्यानंतर त्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये जे शिक-, स्त्री शिक्षणाचं त्यांनी जे शिवधनुष्य आपण म्हणतो ते उचललेलं होतं, तर त्यामध्ये त्यांना मोलाची साथ जी आहे ते त्यांच्या पत्नीची त्यांना मिळालेली होती. यानंतर त्यांचे काही कार्य आहेत, त्यांनी महत्वाचे कार्य मगाशी उल्लेख केला होता आपण की आपल्या एका छोट्याशा सेशनमध्ये आपलं नक्कीच त्यांनी केलेलं कार्य पूर्ण होणार नाही, त्यासाठी रोज एक सेशन घ्यावं लागेल काही दिवस, त्यानंतर आपण त्यांच्याबद्दलची महत्वपूर्ण माहिती ही देण्याचा प्रयत्न करू. मात्र थोडक्यात आज जयंती असल्या कारणाने त्यांच्याबद्दलची काही कार्य, त्यांनी केलेले कार्य महत्वाचे असे काही लिखाण केलेलं आहे. भरपूर वाचन त्यांचं असायचं नेहमीच आणि अनेक मोठमोठे ग्रंथही लिहिलेले आहेत. त्या ग्रंथातून त्यांनी एक समाजाला विशेष संदेश दिलेला आहे आणि त्याच आधारावरती आपण म्हणजे आपला समाज जो आहे पुढारलेला जो दिसतो आपल्याला, तर त्याचा मी पुन्हा पुन्हा हे सांगतो कारण हे महत्वाचं आहे. ज्यांनी समाजाला वेगळी दिशा देण्याचं काम केलेलं आहे, समाजाला योग्य योग्य म्हणजे ट्रॅकवर योग्य ट्रॅकवरती आणण्याचं काम जे केलं होतं सर्वप्रथम अनेक समाज समाजसुधारक होऊन गेलेले आहेत आणि त्यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या कार्यातून अनेकांना प्रेरणा मिळाली आणि आपण आज जे भारत प्रचंड म्हणजे भारत जे पाहतो पुढारलेला भारत, प्रगतशील भारत, तर त्या समाजसुधारकांचं नक्कीच महत्वाचं त्या ठिकाणी स्थान आहे. मात्र ह्या सर्वांचं श्रेय जर द्यायचं असेल तर सर्वप्रथम ते महात्मा ज्योतिबा फुले यांनाच द्यावं लागेल. त्यांच्यापासूनच अनेक समाजसुधारकांनी पुढे प्रेरणा घेतलेली आहे, प्रेरणा घेऊनच त्यांनी त्यांचं कार्य देखील केलेलं होतं. तर सर्वप्रथम शिक्षणाचा विचार केलास तर मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे त्यांचं कार्य पाहत असताना आपण स्त्री शिक्षण हे खूप महत्वाचं होतं आणि स्त्री शिक्षणात स्त्रिया घराबाहेर पडल्या, त्या शिकल्या, पुरुषांबरोबर स्त्रियांना शिक्षण मिळलं पाहिजे हे ते त्या मताशी आग्रह होते. बऱ्याच जणांनी स्त्री घराबाहेर पडणंच त्या काळात खूप मोठं म्हणजे म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, स्त्री घराबाहेर पडली म्हणजे त्यावेळेस अपशकुन असं मानायला मानलं जायचं आणि शिक्षण तर दूरचाच विचार होता. तर त्या काळामध्ये समाजाला समाजाचा विरोध झुगारून महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी पुणे या ठिकाणी भिड्यांच्या वाड्यामध्ये बुधवार पेठेत पहिल्यांदाच मुलींची शाळा सुरू केलेली होती. ही शाळा सुरू करत असताना अनेक अडचणींचा त्यांना सामना करावा लागलेला होता. समाजातून अनेक रोष त्यांना पत्करावा लागला होता. इव्हन स्वतःच्या घरातूनही त्यांना त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांना म्हणजे असं निगेटिव्हिटी त्यांच्या म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये आलेली होती. म्हणजे त्यांना नकारात्मक भूमिकेला, नकारात्मक जे समाजात रोष होता त्याला सामोरे जावं लागलेलं होतं. कोणीही मान्य करायला तयार नव्हतं त्या काळात की महिलांनी शिकावं, त्यांनी पुढाकार घ्यावा. मात्र या ठिकाणी महिलांना शिकवण्याकरिताही पुढे कोणी येत नव्हतं. त्यावेळेस मात्र त्यांना त्यांच्या पत्नींनी साथ दिलेली होती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी त्यांना सहकार्य केलेलं होतं आणि त्यांच्याच कार्यातून त्यांनी पुढे जी शाळा सुरू केली होती, पहिली शाळा ज्यावेळेस त्या ठिकाणी विद्यार्थिनी कमी आलेल्या होत्या, मात्र पुढे हळूहळू आपण पाहतोय अनेक आता आजच्या जर काळात विचार केला गेला तर स्त्रियांची म्हणजे स्त्रियांसाठी वेगवेगळी शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, त्या ठिकाणी विद्यापीठे देखील आहेत. तर आज जी क्रांती झालेली आहे तर त्याचं सर्व श्रेय पुन्हा पुन्हा रिपीट करतोय मी महात्मा ज्योतिबा फुले यांनाच द्यावं लागेल. त्यांच्याच कार्यामुळे आज आपल्याला स्त्री शिक्षण हे म्हणजे स्त्रिया प्रगतशील झालेल्या आहेत आणि स्त्री शिक्षणाच्या आधारावरती मोठमोठी पदं देखील त्यांनी त्या ठिकाणी उपभोगलेली आहेत. अनेक क्षेत्रामध्ये स्त्रिया आपल्याला दिसून येतात, मोलाचं कार्य केल्याचं त्यांना आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर अठराशे त्रेसष्ट मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना देखील त्यांनी केली होती. हे महत्वाचं होतं. आणि त्या काळामध्ये ज्यावेळेस विधा विधवांच्या जे काही बालकं होती तर त्यांची हत्या कर टाळण्या टाळावी आणि त्यासाठी त्यांनी प्रति बालहत्या प्रतिबंधक गृहाची जे आहे त्याची स्थापना स्वतःच्याच घरी त्यांनी केलेली होती. अठराशे एक्कावन्न मध्ये अस्पृश्यांची शाळा नानापेठेत त्यांनी सुरू केली होती. पहिली शाळा जी सुरू केली त्यावेळेस ती बंदच पडलेली होती, त्या ठिकाणी कोणी फिरकलेलं नव्हतं. मात्र त्यांनी ते म्हणजे सोडलेलं नव्हतं, म्हणजे सुरुवात केली मात्र त्या ठिकाणी त्यांचा अट्टाहास होताच की पुन्हा एकदा आपण शाळा सुरू करू. नंतर मात्र काही ठिकाणी विद्यार्थी येऊ लागले आणि पुन्हा एकदा त्यांनी अस्पृश्यांसाठीची शाळा सुरू केलेली आपल्याला दिसून येतं. असं एक शैक्षणिक कार्य त्यांचं महत्वाचं आपल्याला ठिकाणी या अनुषंगाने महात्मा ज्योतिबा फुले यांचं कार्य पाहत असताना ते आपल्याला प्रामुख्याने सर्वप्रथम ते घ्यावं लागतं. अठराशे अठ्ठेचाळीस पहा म्हणजे आज दोन हजार अठ्ठेचाळीस काही वर्षानंतर एक वीस एक वर्षानंतर वीस बावीस वर्षानंतर आपल्याला लक्षात येऊन जाईल की त्याला एक दोनशे वर्ष पूर्ण होतील. तर त्या काळात त्यांनी स्त्रियांसाठी जी शाळा सुरू केली होती ते किती महत्वपूर्ण होतं आणि त्याच धर्तीवरती आपण अनेक स्त्रिया आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर असल्याचे दिसून येतं. यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी एक सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती आणि ती नुकतेच या सत्यशोधक समाजाला दीडशे वर्षेही पूर्ण झालेली होती मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये. आणि अठराशे त्र्याहत्तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर या वर्षी त्यांनी त्या सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरी नष्ट करण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिबा फुले यांनी या सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. मुंबईत त्याची एक शाखा स्थापन करण्यात आली होती आणि त्या ठिकाणी नारायण मेघाजी लोखंडे हे त्या मुंबई शाखेचे या सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष होते. सत्यशोधक समाजाचे कार्यवाह हे नारायण कडलग हे होते. त्याचबरोबर सत्यशोधक समाजाचं ब्रीद वाक्य होतं, सर्वसाक्षी जगतपती त्यासी नकोस मध्यस्थी, त्यासी नकोच मध्यस्थी. म्हणजेच ईश्वरापर्यंत पोहोचण्याकरिता आपल्याला कुठल्या मध्यस्थींची गरज नाहीये. ईश्वराशी आपलं जर कॉन्टॅक्ट असेल तर स्वतः त्या दोघांचं डायरेक्ट कनेक्शन असणार आहे त्या ठिकाणी, त्यामुळे त्याच ठिकाणी मध्यस्थी कोणाची असण्याची काही गरज नाही अशा प्रकारचं त्यांचं ते टॅग म्हणजे ब्रीदवाक्य या सत्यशोधक समाजाचं ब्रीदवाक्य होतं. या सत्यशोधक समाजातूनच समाजाला योग्य दिशा देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केल्याचंही आपल्याला पाहायला मिळतं. आज त्यांची जयंती असल्या कारणाने त्यांच्याबद्दलची माहिती नोट करून घेत असतानाच या ठिकाणी त्यांचं एक महत्वपूर्ण लिखाण आपल्याला पाहणं फार आवश्यक ठरतं. त्यामध्ये महत्वपूर्ण लिखाणामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी अनेक साहित्य लिहिले आहेत, त्यापैकीच तृतीय रत्न हे एक आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा हे एक त्यांनी लिहिलेलं होतं. ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचे असूड असे महत्वपूर्ण त्यांचे आपल्याला साहित्य या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांनी केलेलं लिखाण, त्यांनी केलेलं कार्य हे अभ्यासात असताना त्यांची जयंती असल्या कारणाने आपण त्यांच्याविषयीची माहिती घेतोयच, मात्र त्याचबरोबर काही परीक्षाभिमुख बाबी देखील तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. महात्मा ज्योतिबा फुले यांचं कार्य जितकं महान होतं त्याचप्रमाणे त्यांनी केलेलं त्यांचं म्हणजे विचार, लिखाण हे खूप महत्वाचं ठरतं. पहा पुढे आणखीन काही ग्रंथ आहेत ती पाहण्याआधी एक छोटासा म्हणजे त्यांच्याविषयी माहिती घेत असताना आपण मग अशी उल्लेख केला होता महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दलची माहिती देत असताना तो म्हणजे बदल हा स्वीकारणं खूप आवश्यक आहे. आजही आपण खूपदा जो जे काही आपण विचार करतो, जे आपण डोक्यात आणलेलं असतं आपल्याला त्याचप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. काही वेळेला आपल्याला बदल नकोसा असतो, मात्र ज्यावेळेस बदल करण्यात येतो त्यावेळेस प्रगती मात्र निश्चित असते. काही वेळेला आपल्याला वाईट अनुभव येतात त्याचे, काही वेळेला आपण पुढे जातो, मात्र बदल होणे हे अपेक्षित आहे. बदल ही काळाची गरज आहे. त्या काळात त्यांनी स्वतःला ते ठरवून दिलेलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी ते कार्य केल्याचं दिसून येतं. आणि कुठल्याही प्रकारचा एक विचार करत असताना तर तो विचार आपल्याला समोर मांडत असतानाही देखील आपल्याला अनेक अडचणी, अनेक सामना त्या ठिकाणी त्या विचाराला करावा लागतो. मात्र जे ठरवलेलं आहे आणि जे आपल्याला करावायचं आहे ते आपण केल्याशिवाय न थांबता म्हणजे आपण पुढे जाणं हे खूप गरजेचं आहे. महात्मा गांधींचे एक उदाहरण आपल्या ठिकाणी देता येईल. माणूस हा आपल्या विचारांचा प्रतीक असतो, तो जसा विचार करतो तसा तो वागतो. हे मी अनेकदा आपल्या सेशनच्या माध्यमातून सांगितलं देखील होतं. गांधींच्या जयंतीबद्दल माहिती घेत असताना आपण हे नोट केलेलं होतं. तर हे महत्वाचं आहे. तर आपण एक ठरवून दिलेलं असतं, आपण आपल्या डोक्याला एक सांगितलेलं असतं, एक विचार त्या ठिकाणी आपल्याला असतो आणि त्याप्रमाणेच आपण वागण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. मात्र हा प्रयत्न करीत असतानाच तो बदल जो आहे त्याला मात्र आपण स्वीकारत नसतो. अनेक वेळा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या लक्षात आलेलं होतं त्यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला समाजाची प्रगती करायची असेल तर त्यात बदल होणं खूप गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात ही कुठून झालेली पाहिजे त्यांनी ओळखलेलं होतं. आणि सर्वप्रथम त्यांनी विडा उचललेला होता तो उत्तर तो कोणता, तर स्त्री शिक्षणाचा. आणि तिथूनच त्यांनी त्यांच्या कार्याची सुरुवात केली होती. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं अनेक ग्रंथ, अनेक साहित्य त्या ठिकाणी त्यांनी लिहिलेले होतं. त्यामध्येच आपण आता सर्व सर्वप्रथम पाहिलं काही सुरुवातीचे ग्रंथ, त्यानंतर सत्सार, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म, त्यानंतर अस्पृश्यांची कैफियत, खतफोडीचे बंड अशा स्वरूपाचे त्यांचे काही ग्रंथ आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये सार्वजनिक सत्यधर्म जे आहे ते अठराशे एक्क्याण्णव त्याच्या मृत्यूनंतर हा प्रकाशित झालेला ग्रंथ होता. हा जो सर्वात म्हणजे एक ग्रंथ जो आहे तो सर्वात शेवटी त्यांचं निधन झाल्याच्या नंतर तो त्यांनी आधीच लिहून ठेवलेला होता, मात्र तो प्रकाशित झाला एटीन नाईन्टी वन मध्ये. यानंतर महात्मा फुले हे आपले विचार प्रकट करत असतानाच त्यांच्याही काही म्हणजे काही परदेशी व्यक्ती होते तर त्यांच्या विचारांचा महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती प्रभाव होता. त्यापैकीच एक होते थॉमस पेन. थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन आणि कॉमन सेन्स या ग्रंथांचा विशेष असा प्रभाव होता. यानंतर अठराशे शहात्तर ते ब्याऐंशी या कालावधीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले हे पुणे नगरपालिकेचे सदस्य देखील होते. त्यांचा कालावधी हे आपल्याला माहिती असावा. त्यांच्या जयंतीविषयी माहिती घेत असतानाच काही परीक्षाभिमुख बाबी देखील आपण इथे नमूद करतोय, हे आपण नोट करून घ्यावं सर्वांनी. तर हे दोन्ही पॉईंट त्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत. कॉमन सेन्स आणि राईट्स ऑफ मॅन याचा त्यांच्या जीवनावरती प्रभाव होता आणि त्याचबरोबर अठराशे शहात्तर ते ब्याऐंशी या कालावधीत ते पुणे नगरपालिकेचे सदस्य देखील होते. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याविषयी आढावा घेत असताना तर आपण एक गोष्ट आपण या ठिकाणी आणखीन एक तुम्हाला नमूद करणं आवश्यक ठरतं, ते म्हणजेच कुठले कार्य करत असताना आजही आपण पाहतोय काही एक म्हणजे सुधारण्याचं काही कार्य असेल तर त्याला सर्वप्रथम सर्व स्तरातून टीका होते. तुम्ही एखादा उद्योग सुरू करा किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये कार्य करण्याचा प्रयत्न करा आणि ते लगेच जर तुमच्या तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या अवतीभोवती जे काही वातावरण आहे त्या ठिकाणी ती तुमची माहिती ते पोहोचली तर त्या ठिकाणी तुम्हाला किती प्रमाणात विरोध होतो हे आपल्याला माहिती आहे. बऱ्याच जणांना त्याचा अनुभव देखील आलेला असेल. त्याच प्रमाणात महात्मा ज्योतिबा फुले यांनाही ते सुधारण्याचे जे कार्य करत होते त्यावेळेस त्यांना अनेक रोषाला सामोरे जावं लागलं होतं. लोकांनी त्यांना वाळीत देखील टाकलेलं होतं. मात्र त्यांनी आपलं कार्य करण्याचं थांबवलेलं नव्हतं आणि त्यांच्या कार्यातूनच एक वेगळी दिशा या समाजाला देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच मी वारंवार या ठिकाणी सांगत असतो की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीबद्दल आज माहिती घेतोय आपण, मात्र ती घेत असतानाच या भारताला किंवा समाजसुधारकांचा अभ्यास करीत असताना आजवर एवढे समाजसुधारकांनी कार्य केलेलं आहे, त्यामध्ये सर्वाधिक श्रेय जे आहे किंवा समाज सुधारण्याचं जे काही पुढे आपण पाहतो तर त्याचं पहिल्यांदा श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले यांनाच द्यावं लागेल. यानंतर अठराशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी त्यांच्या कार्यातून या अठराशे मे महिन्यामध्ये अठराशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी मुंबईच्या जनतेच्या वतीने रावबहादूर विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आलेली आहे. तर महात्मा ही पदवी कोणाच्या वतीने? मुंबईच्या जनतेच्या वतीने त्यांना <coughs> सॉरी विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांच्या वतीने ती देण्यात आली होती. आणि निधन त्यांचं अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद या वर्षी त्यांचं निधन झाल्याचं आपल्याला दिसून येतं, पाहायला मिळतं. अशा प्रकारे आज महात्मा ज्योतिबा फुले एक ठोस थोर समाज सुधारक आपण म्हणू, जे समाज बुरसटलेल्या विचारांनी पछा म्हणजे पिछाडलेला होता, या समाजाला योग्य दिशा देण्याचं काम सर्वप्रथम जर कोणी केलं असेल तर ते भारताचे थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. त्यांच्या आज या जयंतीविषयी महत्वपूर्ण बाबी आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहे, त्यांनी केलेलं कार्य हे आपण या ठिकाणी नोट केलेलं आहे. तर त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये आणखीन थोर समा थोर समाज सुधारकांच्या जयंतीविषयी माहिती घेऊ आणि तुमच्यापर्यंत परीक्षाभिमुख बाबी देखील पोहोचण्याचा प्रयत्न करूया. Thank you so much. थांबूया या ठिकाणी.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.